जिल्हा परिषद हायस्कूल माणिकवाडाचा दहावीचा उत्कृष्ट निकाल. मुलीमधून अनुष्का कावलकर तर मुलांमधून जिहान पठाण टॉप. वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये निकालाबद्दल असलेली उत्सुकता अखेर 13 मेला संपली. 13 मेला दुपारी 1 वाजता इयत्ता दहावीचा निकाल ऑनलाईन जाहीर झाला. नेर तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल माणिकवाडाचा दहावीचा निकाल दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्कृष्ट लागला. जिल्हा परिषद हायस्कूल माणिकवाडाचा दहावीचा निकाल 92% लागला. विद्यालयातून 25 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 23 विद्यार्थी पास झाले. यामध्ये 13 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह तर 10 विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये पास झाले. अनुष्का कावलकर हिने 90.60% गुण घेऊन विद्यालयातून प्रथम येण्याचा मान पटकाविला. तसेच जिहान पठाण या विद्यार्थ्याने 85% गुण घेऊन विद्यालयातून मुलामधून प्रथम येण्याचा मान पटकाविला. अनुष्का कावलकर, पायल वाघधरे, जिहान पठाण, आचल नायले व स्वाती दत्तात्रय नेमाडे हे पाच विद्यार्थी विद्यालयातून टॉप ठरले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय जिल्हा परिषद हायस्कूल माणिकवाडाचे मुख्याध्यापक मनोज देऊळकर सर यांच्यासह सर्व शिक्षकांना व आपल्या आई-वडिलांना दिले. यावेळी मुख्याध्यापक मनोज देऊळकर सर यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षकांनी व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनंता जोल्ले यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.